बघा, संभाजी, सईबाई, शिवराज बुजगावनं काढत आहेत. ज्वारी काढून झाली बुजगावनं. या चला. आता ही बुजगावनं काढून झालेलं आहे. घ्या तिकडं आता. चला, अजून पुढचं काढा, तिकडे एक राहिले. उचलून घ्या त्याला बाजूला. बर, इथंच राहू द्या. हे बघा, आता दुसरं बुजगावनं काढायला लागले. तुम्हाला बुजगावनं उपसतंय का? बघू आता किती किती कुणाला कुणाला एवढं मोठं बुजगावनं. हो, मोडलं मोडलं. उपजा वर, उपजा बुजगावनं. हो, मोड वरनं उपजा. लका, उपसलं उपसलं उपसलं, पडलं माझ्या अंगावरच आला असतं गिरा माझ्या अंगावर. हा, घ्या बाजूला आता त्याला. अहो, शिवराजच्या अंगावर. हा. आता काय करायचं? तिकडे एक बुजगाव नाही, ती एक उपसायचं का? चला चला, उपटा तिकडलं बुजगावनं आता. हे बघा, आता बुजगावनं काढायचं काम चालू आहे. ज्वारी मोडून झालेली आहे, कडबा गोळा करायचा आहे. बुजगावनं काढायला चालू आहे त्यावर. थांबा, मला येऊ द्या की जवळ, थांबा. बुजगावनं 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 मोडलं मोडलं मोडलं, पडलं. शिवराज, त्याला काय म्हणते ती? बुजगावनं. उपटला का? उपटली का काठी? हा, काय म्हणा शिवराजाला? काय म्हणायचं? बुजगावनं लक्का. चला, तिकडे दुसरं बुजगावनं उपटाय.
बुजगावनं उपटायचं काम चालू आहे. झालं उपटून तर झालं लगेच. घ्या आता ते काट्या गोळा करून चला. खांद्यावर मागे एक जण मोर एक जण धरायचं.
आपल्या कावडी सारखं.
हा.
काय माझी टकलं कावडलं. त्याला असं काय नाही घेतलं नव्हती.
घेतला एकट्यानंच घेतलंय का काठी? बर साहेब तुला?
काय फोटोच नाही. एक आहे.
एक. बर शिवराज काय म्हणायचं त्याला?
बुजगावला.
लक्का घ्या घरी. उचलतंय का तुला? चला मग.
आम्हाला चाललं भाजी.